मला तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, तो असा की PCOD आणि PCOS यामध्ये नेमका फरक काय आहे?
PCOD म्हणजे काय तर पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज आणि PCOS म्हणजे काय तर पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम. डिसीज आणि सिंड्रोम असे दोन वेगळे शब्द आहेत, पण ह्या सिस्ट फॉर्म होण्याची कारणं ही वेगवेगळी आहेत असं मॉडर्न सायन्स म्हणतं. तर PCOS हा एक अनुवंशिक आजार आहे आणि PCOD काय आहे, तो जीवनशैलीजन्य विकार आहे. आता आपलं Prachin Shastra काय म्हणतं तर ह्या दोन्हीमध्ये काय होतंय तर आपल्या प्रजनन संस्थेमध्ये दोष निर्माण होत आहेत. त्यामुळे आता इथे जे आपण मागच्या भागामध्ये पण बघितलं पाच तत्व, संपूर्ण शरीर हे पाच तत्वांनी बनलेलं आहे आणि कुठली तरी तत्व ही असंतुलित झाली आहे, त्याचा परिणाम तुमच्या प्रजनन संस्थेवर झालाय. त्यामुळे तो अनुवंशिक असू दे किंवा तो जीवनशैलीजन्य असू दे, हा त्याची पाळंमुळं ही पाच तत्वांमध्येच आहेत.